नमस्कार मित्रांनो, गट ब आणि गट क संवर्गाची विविध पदं भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 7 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. 2025मध्ये एक परमनंट असा सरकारी जॉब तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. 18 ते 32 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि या पदांसाठी 1,12,400पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, कोणकोणती पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, IIT म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मार्फत गट क आणि गट ब संवर्गातील विविध पदं भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडनं 28 फेब्रुवारी 2025पासून 7 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला www.iitr.ac.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये junior technical superintendent, assistant security officer, junior engineer civil, junior technical superintendent, junior superintendent Rajya Sabha, junior superintendent, junior lab assistant आणि ज्युनियर असिस्टंटसारखी गट ब आणि गट क संवर्गातील विविध पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, त्या वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्वाधिक जागा गट क संवर्गातील ज्युनियर असिस्टंट या पदाच्या असणार आहे. 31 वॅकन्सी ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ सहाय्यक पदांची या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये गट ब संवर्गातील पदांसाठी तुमचं वय 18 ते 32च्या दरम्यान असणं आवश्यक आहे, तर गट क संवर्गातील पदांसाठी तुमचं वय 18 ते 27च्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. या ठिकाणी गट ब संवर्गासाठी लेव्हल 6नुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे, तर गट क या संवर्गासाठी लेव्हल 3नुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, परमनंट अशा पोस्ट असणार आहे. सरकारी जॉब जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये ज्युनियर टेक्निकल सुप्रिटेंडंट या पदासाठी दिलेल्या विषयातनं तुमचं MSc असणं किंवा BTech BE असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जर तुमचं BSc असेल तर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. MCA असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, मात्र 1 वर्षाचा एक्सपिरियन्स MCA उमेदवारांकडे या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर, फिमेलसाठी हे पद असणार आहे. यासाठी तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि त्याच व्यतिरिक्त मिलिटरी किंवा NCC आणि फायर फायटिंग ट्रेनिंग तुमचं झालेलं असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आहे. या पदासाठी 3 वर्षाचा तुमचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ज्युनियर टेक्निकल सुपरिटेंडंट हे जे पद आहे या पदासाठी तुमचं BSc आणि पब्लिक हेल्थ आणि सॅनिटेशनमधनं डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे किंवा तुमची 12वी झालेली असेल तरी देखील अप्लाय करू शकणार आहे. मात्र पब्लिक हेल्थ आणि सॅनिटेशनमधला डिप्लोमा प्लस 3 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्युनियर सुपरिटेंडंट राज्यसभा हे जे पद आहे या पदासाठी तुमच्याकडे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन दिलेल्या फील्डमधनं मागितलेलं आहे. ज्युनियर सुपरिटेंडंट या पदासाठी मास्टर डिग्री असणं आवश्यक असणार आहे किंवा तुमच्याकडे बॅचलर डिग्री असेल म्हणजे पदवी असेल आणि 2 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे असणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर ज्युनियर लॅब असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी देखील पदवी तुमची दिलेल्या विषयातनं पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. BCA असेल तरी देखील अप्लाय करू शकणार आहे किंवा तुमचा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असेल कम्प्युटर इंजिनिअरिंगचा तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे किंवा या व्यतिरिक्त या ठिकाणी ज्या फील्ड दिलेल्या आहे या फील्डमधनं डिप्लोमा असेल तरी देखील तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. यामध्ये ज्युनियर असिस्टंट या पदासाठी मात्र कोणत्याही विषयातून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे मागितलेलं आहे. आता यामध्ये मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करणं आवश्यक असणार आहे. अनरिझर्व म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये, OBC EWS कॅन्डिडेटसाठी 400 रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं पे करायचं आहे. आता यामध्ये मित्रांनो, गट ब संवर्गातील जे पद आहे त्यांच्यासाठी तुमचं वय 18 ते 32, तर गट क संवर्गातील पदांसाठी तुमचं वय 18 ते 27च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र जे राखीव प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असेल त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती किंवा कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहे. सेमी गव्हर्नमेंट, PSU गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉई आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, एका पदापेक्षा जास्त पदासाठी तुम्ही अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट परीक्षा शुल्क या ठिकाणी पे करावं लागणार आहे. तसेच यामध्ये ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे.
मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, या पदासाठी सर्वप्रथम तुमची रिटन एक्झाम, स्किल एक्झामिनेशन घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी या वेबसाईटला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. वेबसाईटची लिंक मी आपल्या माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 7 एप्रिल 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.